उपघटक मराठी व्याकरण. माहिती तंत्रज्ञानविषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. माहिती तंत्रज्ञान म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून योग्य माहिती पोहोचवणे. माहिती तंत्रज्ञानाच्या युगात वावरताना त्यांच्याशी निगडीत सर्व शब्दांचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करणे गरजेचे आहे. मराठी भाषेमध्ये असे काही शब्द आहेत, ते इंग्रजी भाषेतील आहेत, परंतु आपण आपल्या रोजच्या व्यवहारात रूढ झाल्यासारखे वापरतो. उदाहरणार्थ पेन, ग्लास. 1. राजूने आजोबांना रस्ता क्रॉस करण्यासाठी मदत केली. अधोरेखित शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता वापरता येईल? 1 विरोध करणे, 2 भांडण करणे, 3 ओलांडणे, 4 पडणे. बरोबर उत्तर 3 ओलांडणे. 2. आज आम्ही बर्थडेला जाणार आहोत. अधोरेखित शब्दाला कोणता मराठी शब्द वापरता येईल? 1 फिरायला, 2 वाढदिवसाला, 3 गावाला, 4 लग्नाला. बरोबर उत्तर 2 वाढदिवसाला. पुढे दिलेल्या शब्दात संगणकाविषयी किती शब्द आहेत? 1 आकाशवाणी, 2 कडफलक, 3 प्रणाली, जाळे, वाटा, आज्ञावली. 1 6, 2 2, 3 4, 4 3. बरोबर उत्तर 3 4. 4. पुढील इंग्रजी शब्दासाठी कोणता मराठी पर्यायी शब्द वापरता येईल ते ओळखा. डिस्क. 1 भांडे, 2 तबकडी, 3 चेंडूफळी, 4 कडफलक. बरोबर उत्तर 2 तबकडी. 5. पुढील इंग्रजी शब्दासाठी कोणता मराठी पर्याय शब्द वापरता येईल ते ओळखा. ड्रायव्हर. 1 चालक, 2 मालक, 3 वाहक, 4 पालक.
बरोबर उत्तर एक, चालक. 6. राहुल क्रिकेट खेळताना क्षेत्ररक्षकाचे काम उत्तम रीतीने करतो. अधोरेखित शब्दासाठी पर्यायी इंग्रजी शब्द कोणता वापरता येईल? एक फील्डर, दोन बॉलर, तीन बिल्डर, चार क्रिकेटर. बरोबर उत्तर तीन, बिल्डर. 7. कृपया मला हा पत्ता सांगाल का? अधोरेखित शब्दासाठी कोणते इंग्रजी शब्द वापरता येईल? एक हॅलो, दोन हाय, तीन शुभ प्रभात, चार प्लीज. बरोबर उत्तर चार, प्लीज. 8. दिलेल्या मराठी शब्दासाठी पर्यायी इंग्रजी शब्द कोणता वापरता येईल? दुर्बीण. एक टेलिस्कोप, दोन टेलिकॉम, तीन टेलिग्राम, चार टेलिकास्ट. बरोबर उत्तर एक, टेलिस्कोप. 9. पुढीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. एक पुस्तक, दोन पेन, तीन संदेश, चार वर्तमानपत्र. बरोबर उत्तर दोन, पेन. 10. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. एक स्वयंपाकघर, दोन ग्लास, तीन लाटणे, चार शीतकपाट. बरोबर उत्तर दोन, ग्लास.